पाहुणं घरी आलं आणि पाहुणं जाऊनच नाही दिलं मी. पाहुण्याला असं दामटून इथं बसावलंय.
चुकीचं आहे.
काय चुकीचं आहे? सगळं खरं असतं. चला, निरमा आणलाय म्हणा ताईंला, लिक्विड आणि ती. चला. आ
खोबऱ्याचं इकडं आणलंय.
नाणी डिंक इथं आहे अजून. हा
खोबऱ्याचं इकडं आणलंय म्हणलं ते पिशवीतलं.
धरा, हे अजून डिंक तळायचं आहे.
अजून आता तूप नाही आणल्याशिवाय.
आणते की रवी भाऊ येतो म्हणला घेऊन.
ही सगळं तळलं होतं पण एवढं राहिलं थोडस.
हे मैत्रिणींनो, हे बघू शकता, लय नाक्षर आहेत बाई.
ए, स्वतः चिटकावायचं का?
बदाम पत चिटकावायच्यात लिहिल्यात इथं.
वजन केलंय ना?
लय नाक्षर या. हो का? हे काय झालं, आधी हे भाजून घेतलं तुपात, नंतर हे भाजलं आणि नंतर हे टाकल्यामुळे हे असं वांगाळ दिसतंय.
हा बघ आता हे. हा हा
वजन केलंय का ते?
हम्म
सगळं वजन केलेलं आहे, नुसतं पॅकिंग करायचंय.
मग त्याला काय लागतंय का पटापट?
किती वेळ लागेल तेव्हा तरी पावडर म्हणा किंवा मसाला म्हणा.
जाऊ का मी? तुम्ही हे घ्या भाजून, डिंक तळा. कविता येते इथं.
डिंक कशात तोड आता ह्यो मी आता नितळून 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 नितळू वतलंय.
येतोय की तूप घेऊन रवी भाऊ.
म्हणूनच म्हणलं राहू दे आता हे. ती खोबरं घेते फोडून मग.
फोडून घ्या.
हा म्हणजे मग ही टाकायच्या ह्यात ती ती दोन किलो ही दोन किलो ना.
हं. खोबरं हां, आणि हे दोन्ही अर्धा अर्धा किलो.
हा मग तर ताईचं होतंय ना पुसाय.
काय इकडे या. काम सोडून आले तुमचं तूप घेऊन.
अयो, तिला मी फसवलंच मैत्रिणींना.
ऑर्डर
ये इकडून.
फसवलं.
तिला मी फसवलं. बस की. आलं बघा आमचं तूप.
मोबाईल नंबर
गरमच आहे वय.
मग काय कडावलेलं आणलंय तुम्हाला ते लय बरं वाटत.
कसं वाटतंय मग? <laughs> आज माझ्या नवरोबाला बोलवून घेतलंय मी.
राग नाही काम करताना बघून. पॅकिंग करा.
उरका नाहीच मैत्रिणी, मी तरी काय करू? हो का?
हो, भारी काम आहे.
ही ॲड्रेस मी ही करते या, ह्याच्यावरती एक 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 चाललंय.
कुठं नाही का?
हे बॉक्स नाही.
हा, बॉक्सला भारी.
बाळा फोड नाही तूप. आता अजून जास्त तूप लागन आपल्याला, ऑर्डरी जास्त पडल्या ते त्या.
बर.
एक किलोने काय व्हायचंय मला? दोन दोन लिटर आणते मैत्रिणींना, पण संपलं होतं सगळं, पॅकिंग नाही ना केलं. तर हे आमच.
चल पुढचं.
पॅकिंग नाही तुम्हाला लगेच लागत आहे.
आणि आज किती किती ती दादा आले त्यांना किती ती मसाला आहे अर्धा किलो.
हे ह्याचं काय आहे पुढं?
हो का मैत्रिणींनो, ती मसाल्याचंच आहे सगळं. थांब कावा मी देते ह्यांना.
ही स्टिकर पॅकिंग आहे.
ही लसणा चटणी आहेत मैत्रिणींनो.
हे कोणी भरलंय?
स्टिकर पॅकिंग आहे माझी.
हे दुकानदाराला विकायला विक्रीसाठी आणले.
त्याला काय होतंय, आपली बी दुकानदारच आहेत ती. धरा.
हो, पण ती दोन रुपयाला पॅकिंग बसते. एक पॅकिंग.
बघा बघा दाजी कसं खवाळतात आणि तुम्ही मला म्हणता आका पॅकिंग नीट कर.
अरे तसं नाही, ही पॅकिंग सिल्वर मधलं, ही पॅकिंग दुकानदारांना, त्याला स्टिकर लावून मग ते द्यायचंय. हे असं दुकानात ठेवणार पुढं मनीषा मसाले
कळलं का?
कळलं का तुला?
आणि मग विक्री.
दुकानदारांपर्यंत जातोय का माल तुमचा?
जाईल ना, जातोय का मग
कवा जायचा? इथं या नको झालं या.
भरल्याशिवाय.
मैत्रिणींना ही सगळ्या लसणाची चटणी आहे त्या. हो का हे
हम्म, कुठं चाललंय?
हे अजून पॅकिंग केलं नाही ह्याला. बघ कसली बघ. आणि आमचं माऊली तुपाचा नंबर घ्या, सत्तर वीस अठरा शहात्तर एकवीस.
वा भारी वास येतो.
वास वास घेऊनच माणसं खाते ते.
जिरे नेन टाकली बाया,
अगं दिली कीच ना मला.
लय भारी वास येतो.
हेच भाऊ मला म्हणला की का लय भारी लागते अगं.
तोंडाला पाणी सुटतं, पण खायचं नाही ना,
का ग
हम्म.
आपण डाएटवर आहे ना. <laughs>
लसणा चटणी चालते.
हम्म.
काय खा कुर्ती खाऊ का काय? हा बघितलं का?
काय गरज आहे का हिला वजन कमी करायची? हा
तरी पण आपलं असं
जे जे त्यालाच कळत.
आपल्या पुढे ताण नको.
पुढं जाऊन
किती किती किलो कमी झालंय आपण?
दीड दीड किलो.
मी पावणे दोन किलो झाली कमी. पावणे दोन किलो म्हणजे किती? दीड किलो मसाला.
हा
हम्म तर असू द्या, दाजींचं खूप खूप धन्यवाद. दाजी आज पॅकिंग करू लागाय थांबल्यात इथं.
हम्म.
आणि तिकडं नाणी लागत तुपाची भरणी द्यायची नेऊन नाणी बसल्यात वाट बघत नाही आता.
देऊ का? बरं ने देऊन येते.
नाणीला म्हणा
तरी आता खाल्लं का हे केलंय बघ खाल्लं. सगळं हलवून हलवून लय भारी वाटून पण भारी येतोय.
एकच नंबर तुप आहे, एकच नंबर आहे.
भारी ह्याचा वास वास घेऊन बघा
होय हो,
त्यातलं
माऊली तुपाची कमाल आहे, त्याच्यामुळे तर एवढं ऐकतंय ना आमचं.
हो, काय लिहिले? डिंक बार पाचशे.
काय
डिंक लाडू दिस पप्पा, मला लिहिता येतंय का? मैत्रिणींना मला लिहाय नाही तर मी बळच करते हो का.
आणि हसते आणि वरण
डिंक बार
आता हाय का?
नुसता ही मसाला ही करा. हा जे जे आहे तेवढं चिटकावा.
मी म्हणलं अजून काय चालू केलं काय तुम्ही म्हणलं.
मसाला येतील.
काय नमस्कार सगळ्यांना, शुभ दुपार. आज कुठं दिवस उगावलाय? वर बघा,
फुगतंय.
वर बघा दाजी, वर बघा. तर दाजी दुपारनंच घरी आल्यात मला पॅकिंग करू लागायला. <laughs> मी तरी काय करणार आहे, आपल्याला एकट्याला उरकानाच आज, पोरगी नाही घरी. चला, अहो मला वाटलं मसाल्याचं बांधल्यावरती आमचं काम हलकं होईन. तू नको बाळा माझ्या मागं येऊ, तिथंच बस. ही दोन्ही ना लय त्रास देते ती. हो का, तो तिकडं झोपलाय, हे इकडं बसलाय. काय अजून टाईम आहे संध्याकाळ व्हायला, तिथंच बस. आता त्याला काय लाडू खाया देऊ का, म्हणजे खाईन. काय म्हणताय नानी?
अगं ती बंद पडतंय का मग?
अहो खोबऱ्याचा खिसा अजून एक किलो करायचा होता, ऐका की ते मिक्स नाही ना केलं.
काय
थांबा,
ती बारीक कर.
ह्यातमध्ये टाकलंय तूप. जे खजूरचे लाडू करतो ना मैत्रिणींनो, त्याला हे टाकत नाही आम्ही, गूळ वगैरे काय नाही टाकत. हे असं तूप टाकायचं. हे दिसतंय का खाली तुम्हाला? हो का? आणि ह्या तुपामध्ये चांगलं ही भाजून घ्यायचा. हा द्या. ही काजू बदाम आहे ना ही सगळं. आणि ना आणि अक्रोड तिथं आहे ती द्यावर वर. आहे अक्रोड ती द्या. ते बारीक करावं लागेल. तिकडं खोबऱ्याचा खीस केलेला आहे. हे काजू बदाम आहे, फक्त काजू बदाम आहे. मला वाटतं हे पाऊण किलो असेल, दोन किलो
लय नको टाकू, अंदाज पण टाकलं होईल ते.
नाही होत, तेवढं लागतं तेवढं.
हे सगळं एकात भरून ठेवा असं.
नाही ही एका हाताने ही करावं. मैत्रिणी, ज्या ज्या ताईसाहेबांचं डिंकाचं लाडू आहेत ना, त्या ताईसाहेबांचं हे डिंकाचं लाडूचं मिश्रण आहे. ह्यात काजू, बदाम, अक्रोड, खोबरं, तूप, खसखस, अजून काय होत आहे, डिंक, हे बघू शकता. तूप
तूप टाकलं का नंतर?
हा अजून लागलं तर टाकू आपण, कारण का लई झालंय तूप. पहिलं थोडं होतं ना शिल्लक, अजून एक जीव करा ते.
सांगायचं काय
ज्या कुठल्या ताईसाहेबांना पाहिजेत ना ताईसाहेब, ते ही बघू शकता माझ्याकडून. हवंय काय झालं पोळकडे.
तुला म्हणलं होतं की पोहोचकडे
हे गार झालं ना मिश्रण, परत एक जीव करून बांधा येईल. खजुरीचं लाडू नक्की घ्या, एकच नंबर आहे होय. डिंकाचं घ्याच, पण खजुरीचं एकदा घेऊन बघा. आम्ही ह्याला खजुरीच्या लाडूला पण एवढंच, डिंकाच्या लाडूला पण एवढंच टाकतो मिश्रण, पण तिला बारीक करू करू घेतो, त्याच्यामुळे ते दिसत नाही.
शी ते ताट दिलं होतं घाम्या
गुळ टाकला
खडा हिंग मोडून टाकला गुळ म्हणून.
तुला बाजूला बघा म्हणल्या लई चमकतो, खाऊनच बघते उलसा.
हा बघ.
साईडला ठेवला, साईडला. ही आपलं गुळाचा आता करा.
हे आता साईडला के दुसरं केलंय.
आणि त्यात टाकलं हिंग नाही काही काळं मीठ टाकलंय त्यात. आता म्हणलं राहू दे बाजूला, त्याला चाळून काढून तरी खाऊ.
नाही, ती हिंग आहे, खडा हिंग. हम्म, हिंग खडा हिंग.
हिंगामध्येच लागतंय ते.
काय माहिती काय आणलंय नवऱ्याने तिथं तुला या. आणि ताईने बी पुढं पुढं असला गुळ कुठं मिळतो का म्हणल्या, आता कुठला मिळायला आहे, मला तर नाही वाटत कुठे मिळत असेल म्हणून.
अहो काळा पण गुळ असतो, पांढरा पण गुळ असतो, पण थोडा फरक काळा गुळात.
पण ह्यो ह्यो लयच भारी
आयुर्वेदिक गुळ म्हणलं हा काळा.
पाठारे ताई साहेब तुमचं लाडू
हो बघा, चालू चालूच आहे तर.
चालूच आहे तर आता लगेच टाकते. आता हे राहिलेलं तसंच राहू दे, परत नाही यायचं बांधायला.
घेऊ की.
ती बारीक करूस तर ही ठेवून ये की त्यांना बा ही करायची ना त्यांना किती भरते तेवढं मग बांधावंच लागतं थोडंफार राहिलं तरी.
ती येतं बा. हां येते देऊ. हां त्याला तरी ते मीठ ही होईन बघा. मैत्रिणींनो, जेवढं उरकते तेवढं बांधलं, राहिलेल्या ताईसाहेबांचं उद्या. हो का? तुम्ही म्हणता का ताजं दे, आता इथं शिळं नाही तर कुठनं देऊ ताजं तुम्हाला. पावणे सहा वाज साडेपाच वाजले तर इथे दाजी तिकडे पॅकिंग करतात, मी चालली इथं लाडू घेऊन. हे असे लाडू इथं बघू शकता, तुम्हाला उजेडात धावती. हो का? हा लाडू आहे गरम गरमच. हो का? आता लगेच केलं आणि लगेच बांधलं. आणि हे ना सगळं चांगल्या क्वालिटीचा माल आहे. ह्यातमध्ये तुम्हाला नुसती खजूर दिसते का कुठं? नाही, त्यातमध्ये सगळे. ज्यावेळेस तुम्ही घेता आणि खाता त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की कसे येतं. चला तुम्हाला दाखवायसाठी मी ही हे केलं. ऐक, पावणे सहा वाजले तर इथे. तिकडं खजूर टाकली तर खारीक टाकली ही करायला. खारकीच्या लाडूचं वेगळंच असतं. सांडगं वाळवत वाळवत संपत आलं, एवढंच राहिलं. ह्यानेच सवड मिळा नाही बाया घावाना त्या मला. जसं उरकन तसं तुम्हाला देईन. धरा. I I I.
किती वेळ इथं गिरायक वाट बघते.
कुठली गिरायक?
पॅकिंग करणार.
हम्म
हा
कोण आहे?
घरी अरे ती बोलत तुला का पोरगा आले लाडू खाऊन गेलं नाही विचारताच आलं म्हणलं घेऊ का लाडू? अरे नको घेऊ म्हणलं, म्हणलं मी रोज खातून.
नाही मी त्याला हम्म
<laughs> आता खा म्हणलं काय रोज खात नाही म्हणजे बाबा काय. कुरे कुरेला का चिरायचं
जाऊ की आता. शेंगदाण्याचे लाडू दीड किलो कमी पडलेत अजून.
अर्ध्या तासाने. अरे कोणाला?
अयो लय उशीर लागेल आपल्याला ह्याला. आम्हाला सोमेश्वरला जायचंय, मला देवाला. लय दिवस झाले गेले नाही ते. आता आहे ना मैत्रिणीनो,
अरे आम्ही सोमेश्वर का जाना है.
तुम्ही म्हणता ना का हीच साडी लाल की किती दिवसाची साडी, एका दिवसातला एवढा व्हिडिओ असतो. तीन दिवस पूर्ण एवढा एकच दिवस मला जातो व्हिडिओ टाकायला.
हम्म, इथलं उरकून सोमेश्वर, सोमेश्वरवरून मागे.
असू दे आता, चला. ऑर्डर पेंडिंगला पडलेले आहेत, तुम्ही मला व्हॉट्सअपला टाकून ठेवा. काय होतंय बाया कमी पडतात ते ना, आता पाऊस चालू आहे त्यामुळे बायका गावाना त्याचे त्याची रानातली कामं चालल्यात. मी मस्त हुडाकते या. आता आम्ही हो का तिघी जणी आहे, आता अजून दोघी तिघी जणी लावते उद्या परवा दिवशी. आणि कारण का मिरच्या पण नीट करायच्या इथं, दोघी तिघींनी काहीच होणार नाही मला. सात आठ बाया लागते ना आता, सात आठ दिवस तरी. बघू कसं होतंय. असू दे, तुमचं ना जेवढं द्यायचा प्रयत्न करन ना फास्ट तेवढा प्रयत्न करते. चार चार पाच पाच सहा सहा दिवस ऑर्डरी पेंडिंग पडल्या तरी पडून द्या. मसाल्यावाल्यांच्या ऑर्डरी फास्ट जाते, त्या लाडूवाल्यांच्या ह्याच्यावाल्यांच्या ऑर्डरी थोड्याशा जरा लेट जाते, त्या समजून घ्या. लाडू बनवायला वेळ लागतो. मसाला कसं तीन की तीस किलो मसाला मी आम्ही तीन तासात चार तासात करतो, पण लाडू एवढं वीस आणि तीस किलो नाहीत होऊ शकत. जसं उरकन तसं करतोय.
असू द्या, घ्या नंबर माझा शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. तर हे ना दाताखाली तुम्हाला स्क्रिप्स लागायसाठी ना आम्ही हे थोडं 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 मोठं ठेवतो. तुम्ही म्हणता ना का तू हे मोठं मोठं का ठेवलंय, ज्या ताईसाहेबांच्या मी ऑर्डर टाकते त्यांना. पहिलं आम्ही बारीक करत होतो, ह्याला पण तूप टाकलेलं आहे, बघू शकता हे हाताला लागतंय का, हो का, तूप वगैरे टाकलेलं आहे आम्ही ना. ती काय व्हायचं पहिलंही ना थोडं मोठं करायचो, बारीक करायचो, मग ती लई टाळ्याला चिटकायचं. दे आम्ही नुसतं वाहतोय तिकडं. चालली बघा घेऊन. सहा वाजले. अभी चलताय तुम चलो. हे ना थोडं थोडं मोठं ठेवतो या. मग असे डिंकाचे लाडू धावले, आता शेंगदाण्याचे लाडू धावते. अरे हाड ना, पिसुळा आणला. हो का, हे ना असं मोठं मोठं असतं थोडंसं का, तर हे क्रिप्सी लागतं दाताखाली, एकदम छान लागतं. आणि लई जर बारीक केलं ना तर ते लई कसलं तरी लागतं. एकदा खाऊन बघा अशा पद्धतीचं. नाही तर तुम्ही माणसानं ज्यांचं ज्यांचं जाते ते अख्खं काय तू मोठ्यांना लाडू मोठ्यांना शेंगदाण ठेवते, त्याला काय मिक्सरचं भांडं आहे जास्त फिरावलं की लगेच बारीक होतंय की त्याला कुठं हाताने वाटायचंय, पण टाळ्याला चिटकून आहे म्हणून हे असं देतो आम्ही. ओ आलं शेंगदाण्याचं लाडू दा, हां घे. असं आणस तोपर्यंत दाजी असं संपावते इथं लाडू.
तरी पॅकिंग करायला लाडूची मशीन नाही.
होय चला,
मला काही इथे सांगतो त्याला पैसे पाठवतो.
सगळ्यांचं हो का शेंगदाण्याचं लाडू, डिंकाचं लाडू जसं परात भरून देईन तसं संपते. तर राहिलेलं ताईसाहेबांचं उद्या
हॅलो
झालं का?
हा
ऐका उशीर झालाय आपल्याला लांब जायचं, आल्या उद्या टाकू राहिले. चला तर हे असं सगळं एकंदरीत गणित आहे. हे असं सगळं सामान संपतं आणि आम्ही सगळं सामान परत बनवतो. आता हा दोन तीन किलो मसाला राहिला आहे, अर्धा अर्धा किलोची पॅकेट आहे. इथं हळद एक दोन किलो राहिली. हळदीचा हळकुंडाचा कट्टा मागवला आहे, आल्यावर तुम्हाला दाखवते मी दोन दिवसामध्ये. हे अशी एवढी लसूण चटणी राहिली आहे आणि हे असे पॅकिंग करायचे चालले दाजींचे. आणि इथं तोपर्यंत आम्ही हा मसाला इकडं सौद्या सामान ते कुटून ठेवलंय, फक्त ह्याला ना बारीक दुमलायचंय आता बास. खोबरं बारीक केलंय ते आता गोळं करून ठेवती. इकडं सांडगं झाकून ठेवलं ते इथं इथं खरका झाकून ठेवती. आणि चला
चल चल उरक पाटकून.
आज दाजीने मला लय मदत केली, thank you thank you thank you.
<laughs> असं भुगा खावा लागतो मग एवढं काम केलं हो बघू नाही.
<laughs> खावा पण मदत कर आय
<laughs>
असू द्या. सग परपंच दोघाचा आहे का नाही? वर बघा, वर बघा की परपंच कोणाचा आहे?
पण हे मला नाही जमत असलं
मग कोण काय जमतं तुम्हाला?
त्या पैसे चालू आहे.
खर खटक.
होय
हम्म, खर खटक असं सोपं.
<laughs>
आणि इसको है ना अगले बार बॉक्स लाने का, बॉक्स में सब डालने का.
होय होय चला. लय दाजी तुमचं बाई, लगेच तुमच्या दाजीचं नियोजनच चालतं. बरं ही गुणीत. हां
गोळी तसलं बाय, तिथं वर पिशवी आहे. अगं तिथं विमलची पिशवी आहे, त्यात बसल.
बस ना, दीदीचा फोन आलाय, थांबा. हा
काय करायचं?
काय बापू,
आ, नाही आलो की लागा. वडापाव तुला घेऊन आलो काय.
आय शपथ.
हा.
आणि मग <laughs>
पुरीच्या आवडीचं खायला.
<laughs>
कस काय?
काय नाही, बेस्ट आहे सगळं निवांत, ओके, काय अडचण नाही.
ओके. <laughs> बापू नाही आलं, आई नाही आली, बापू नाही आलं.
नाही काय यायचं आपलं.
ही तर मेथीची भाजी
हा, मी तिची भाजी शाप आणली.
काढायची चालली होती ना. या पाणी देते.
हा.
अगं काय करते आता? आयो मरू तिकडे काय काय
लगे आता येतंय का? भाजी काढायची चालली होती.
चाललंय, अजून बी राहिली फुलं आले
होय या तात्यांना म्हणा इकडे या.
काय करणार?
तात्यान ती बसल्या आहेत तिकडं, देस पप्पान ती
फुलं आल्या भाजीला.
या नाही तर तिकडून बापू.
प्रतीक्षा कुठे गेली?
अगं ते अजून आलीच नाही. आमचं पॅकिंगच सगळं करायचं चाललं होतं, अजून लाडूच करत होतो. ह्यो राडा उरकानाच पाणी देते मैत्रिणींना आयला. थांब थांब, कुरिअरचा लय राडा. बसतंय का सगळं त्याच्यात? धरा
मिरच्याचं असेल नाही का? हम्म.
ती सांड ग इथं.
चांगलं.
हा
पाणी पिलो मी, तात्यांना पे देतात हे खार का होय?
तात्याला पीस. हो का लाडू? हा ती खरकाय त्या. बाप्पू ही लाडू खाऊन बघावं. तात्यांना दिला का हो तात्या? लाडू खाल्ला का तुम्ही तात्या? ह्यो खाल्ला का? ह्यो बघा बरं बाप्पू खाऊन, नवीन केलेला का. तात्यांना एक द्या. थांबा ते दोन्ही खा देते मी तात्यांना.
हम्म. नाही तर तात्यांना एक नको.
ते पाणी पिली आपण.
मला ही लाडू आहे कसला लागतोय सांगा. ही बघ बरं कसला लागतोय लाडू.
कशाच आहे?
बघ तर खरं मला सांगावं बापू. ही जरा अजून क्वालिटीचं बनवते मी.
छान आहेत लागा.
खायला गोड आहे ते सकाळ मागाशी
अयो.
बघा बरं
चुकत.
बाहेर येतो नाही काय अडचण.
सगळ्या लाडूपेक्षा भारीत का नाही ती?
हो हो.
कारण का ही लाडू इथनं मला लय आवडायला लागलं ते. ते हाय असं नका पण चव.
खर्च आहे ना पण लय. हम्म.
आणि हे सगळं शेंगदाण्याचं आहे.
हा.
काजू बदाम आहेत, काजू बदाम.
हम्म.
हा, असं ती दिसाय शेंगदाण्यासारखं.
कसली लागते यायचं? नाही तर जातच नव्हता त्याला लाडू पहिला.
हा
आज लय भूक लागल्यावर म्हणलं मला काहीच नाही खायला, म्हणलं खा लाडू.
मग वडापाव खाईन की आता.
आज शेंगदाण्याचा लाडू कसा लागला सांग.
हा.
तुम्हाला
खायचं का तुम्हाला घ्या.
तो वडापाव आणल्यात बाप्पूंनी द्यावं.
तात्या तुम्हाला घ्या की मिरची.
लय दिवसात वडापाव आणला तुम्ही.
मला नको.
<laughs>
<coughs>
पोरांना वडापावच आवडतं, दुसरं काहीच नाही.
काहीच नाही आवडत. द्यावा इकडं तुम्हाला बी घ्या की बाप्पू.
मला नको, मी
त्यांनी खाल्ला.
आता मी सुद्धा खाणार
खाणार खाऊ पण
खा की गणेश, तू खा, तू खा, तू खा.
आहे लय दिवसात ना.
मला नको.
मी खाऊ.
तांदूळ मिळेना, त्या हरे काकांच्यात अर्धा तास लाईनला थांबली.
बर.
आणि इकडं वडापाव आहे इकडल्या घरात, ते एवढं दुकानात ते खा.
बरं ठीक आहे.
हा, जाऊ का मग?
तुम्ही किती वाजेपर्यंत येता? लवकर या.
हा लवकर येतो.
लवकर येतो.
दालचिनी पाठारे ताई तुमची दालचिनी हो का, त्यांनी सांगितली होती आका दोन तीन तुकडं दी आणि दालचिनीच नव्हती.
थोडा नॉर्मल.
धर की, पण तुझं तोंड भाजलं, पाणी नाही की प्यायला. हा
नाही, तोंड बाजू किती घ्यायचं आहे.
हो का, हे टो कापलं आणि ह्याच्यात पुन्हा काळजी हो का सगळ्यांची असती मैत्रिणींना. हे त्यांचं डिंकाचा लाडू एक किलो, ह्याचा लाडू एक किलो. आईन मीच आम्ही चाललोय देवबाप्पाला, सोमेश्वरला मला जायचं होतं, तिकडे चाललोय.
चल देऊ का?
ओके नाही माझं तोंड भाजन.